Jalgaon Jamod येथील श्रीपाद कृष्ण कोल्हटकर महाविद्यालयाच्या प्राचार्यपदी प्राध्यापक डॉक्टर गिरीश मायी यांची 1 जुलै रोजी निवड करण्यात आली आहे. प्राध्यापक गिरीश मायी हे गत 20 वर्षापासून याच महाविद्यालयात अर्थशास्त्र या विषयाचे अध्यापन करीत आहेत. त्यांच्या निवडीनिमित्त आयोजित छोटेखानी समारंभाच्या अध्यक्षस्थानी जळगाव शिक्षण मंडळाचे अध्यक्ष अनिल जयस्वाल होते, तर सचिव अनुप पुराणिक, सहसचिव मिलिंद जोशी, प्रभारी प्राचार्य डॉक्टर प्रवीण डाबरे यांची प्रमुख उपस्थिती होती. सर्वप्रथम माता सरस्वती व स्वच्छतेचे दूत राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत नवनियुक्त प्राचार्य डॉक्टर गिरीश मायी यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. याप्रसंगी महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर निलेश निंबाळकर, प्राध्यापक प्रकाश गवई, प्राध्यापक PP Chavan, प्राध्यापक GS Wankhede, प्राध्यापक विनोद बावस्कर, प्रभारी प्राचार्य डॉक्टर प्रवीण डाबरे आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.